कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भागवत वाचनाचा आज चौऱ्याण्णवा दिवस आणि गुरुचरित्र पारायणाचा आज सातवा दिवस, हनुमान चालिसाचा एकोणीसावा, भीमरूपी रामरक्षा. आज त्रयोदशी तिथी म्हणून कुबेर चालिसा आम्ही सर्वांसाठी मोफत म्हणणार आहोत. त्याचबरोबर हे दत्तनाम आमचं साडेतीन लाख उद्याला पूर्ण होतं आहे आणि हे करवून घेणाऱ्या भगवंतास त्रिवार वंदन. आता गोंदावलेकर महाराजांचा उत्सव येतो आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात रामनाम घेणार आहोत. जरी रामनाम नौका हे जरी आपलं हा उपक्रम असला तरी जास्त प्रमाणात रोज रामनाम हाही उपक्रम आता येतो आहे आगामी सदरामध्ये, तर त्यालाही तुम्ही जोडले जा अशी मी आपणास विनंती करेन. त्याचबरोबर आपल्या ज्या निघालो घेऊन दत्ताची पालखीमध्ये मल्हारी स्तोत्र आपलं रोज नऊ वेळा म्हणजे प्रत्येकी तीन तीन वेळा म्हटलं जात होतं. आज बुधवार निमित्त व्यंकटेश स्तोत्र आहे, विश्वकर्मा चालिसा, असे अनेक अनेक उपक्रमानुरूप आपले सगळे स्तोत्र म्हटली जातात. आणि तुमचं नाव गाव गोत्र उच्चारून स्तोत्र म्हटलं की त्याचं सर्व फळ तुम्हाला मिळतं. म्हणूनच तुम्ही जास्तीत जास्त आमच्या उपक्रमांना जोडले जा. आजचा हा चौऱ्याण्णवा दिवस आणि शंभरी आपली भागवत वाचनाची नक्की आपण गाठणारच आहोत. आणि जास्तीत जास्त सगळेजण जोडले की आनंद जास्त होतो हे मात्र निश्चित. जास्त लोकांसाठी उपासना करायची माझी इच्छा आहे. आपला जो रामनव नौ नौका हा उपक्रम आपला वर्ल्ड रेकॉर्ड करायची माझी इच्छा आहे, त्यासाठी तुमची साथ महत्त्वाची. श्रीराम समर्थ. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.